गेली दोन वर्षापासून शेतकऱ्याच्या सोयाबीनचा प्रश्न हा नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. शेतकऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीनची साठवणूक केली, भाव आज ना उद्या जास्तीचा मिळेल म्हणून, परंतु शेवटपर्यंत शासनाला काही भाव असे दिले नव्हते. मात्र निवडणुकीच्या ऐन तोंडावर शासनानं चार हजार आठशे नव्वद रुपयाच्या आसपास हा भाव दिलेला होता, म्हणजे चार हजार नऊशेच्या आसपास हा भाव दिला होता आणि त्यासाठी शासनानं हमी भाव म्हणून हा भाव जाहीर केला होता. आणि असंही सांगितलं होतं की जर बाहेर शेतकऱ्यांना कमी मिळत असेल तर आम्ही हमी भावानं खरेदी करू. आणि त्यानुसार श शेतकऱ्यांनी आपला जो माल आहे तो अशा जी काही शासकीय केंद्र आहेत त्या ठिकाणी नेण्याचं ठरवलं. मात्र ही शासकीय केंद्रे ज्या ज्या ठिकाणी आहेत, खरं तर मूळ जे आहे ते जी खरेदी विक्री संघ याच्याकडे हे सगळं असतं, परंतु हा सगळा कारभार किंवा जास्तीचा सोयाबीन असल्यामुळं कदाचित काही प्रायव्हेट एजन्सीला बी शासनानं हा माल देण्याचं ठरवलं होतं किंवा घेण्याचं अधिकृत त्यांना घोषित केलं होतं. मात्र आता प्रॉब्लेम असा होईल की आपण बघितलं निवडणुका पार पडल्या, सगळं झालं आणि आता जेव्हा शेतकऱ्यांना हा माल विकायचा आहे तेव्हा शासकीय केंद्रावर नेल्यानंतर आता चक्क त्या ठिकाणी जो बारदाना लागतो किंवा गोण्या लागतात त्याच त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. शासनाने या त्या त्या केंद्रावर पाठवायला पाहिजेत, परंतु त्या उपलब्ध नाही आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मॉइश्चर बद्दलही शेतकरी आणि या ठिकाणी एजन्सीमध्ये थोडी नेहमी तक्रार होते, कारण का समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा, एक तर शासनानं घोषित केलं होतं की आम्ही यावेळेस पंधरापर्यंत हे करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तसे आदेश देणार आहेत. मात्र प्रत्यक्ष या ठिकाणी आपण भेटलोत एजन्सीला, त्यांचं म्हणणं आहे की असं काही नाही आहे, आम्हाला बारा पॉईंट काहीतरी आहे, मला वाटतं
बारा बाराचं म मौचर आम्हाला बारा मौचरपर्यंत खरेदी करा.
बारा मॉइश्चर बारा मॉइश्चरपर्यंतच खरेदी करायला सांगितलेलं आहे, म्हणजे स्टँडर्ड जे आहे ते बारा मॉइश्चर. तर या ठिकाणी प्रश्न असा झाला आहे की आपण बघतोय की शेतकऱ्यामध्ये आत्ताच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या एका तक्रारीनंतरच आम्ही इथं पोहोचलो, परंतु त्यांचंही म्हणणं आपण माहिती करून घेतल्यानंतर या ठिकाणी शासनाच्या भूमिका या संशयास्पद असल्याचं दिसतंय. कारण या ठिकाणी जे एजन्सी आहेत त्यांचं म्हणणं आहे आम्ही बारा पच्या पुढं आम्हाला घेतलं तर समोर जेव्हा ते देतात तेव्हा ते घेत नाहीत, माल वापस पाठवला जातो. आणि इकडे शेतकरी म्हणतात की आम्हाला शासनाच्या वतीनं सांगण्यात आले की बाराच्या पुढं पंधरापर्यंत तुझा मॉइश्चर असेल तर ते घेण्यात यावं. हा जो मध्ये आता भांडण म्हणूया आपण दोन्ही शेतकरी आणि एजन्सीमध्ये, हे केवळ शासनाच्या संदिग्ध भूमीमुळे भूमिकेमुळे. खरं तर यावर बोलायला कोणीच तयार नाही आहे. राजकीय नेते तर तोंड बंद करून गप्प आहेत. आपल्या भागातील शेतकऱ्यांना मतं मागायला मात्र खूप मोठ्या संख्येने येतात, मात्र आता शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत याच्यावर कोणीच आता बोलायला तयार नाही. आपण या ठिकाणी केज शहरातील
घुले असुरबा नारायण घुले टाकळी.
एका सोनी यांच्या जी एजन्सी त्यांच्याकडं नाफेडनं दिलेली त्यांच्या केंद्रावर आलो होतो. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, काय म्हणणे तुमचं अगोदर सांगा.
अ, मी घुले असुरबा नारायण टाकळी या ठिकाणचा शेतकरी आहे, एक प्रगतशील शेतकरी. मी सोयाबीन अ, घेऊन ह्या ठिकाणी आलो होतो. नाफेडला मी नोंदणी केली होती आणि या ठिकाणी माझा एकोणीस तारखेलाच माझा नंबरही आलेला होता किंवा माझं ते सोयाबीन घाला म्हणून त्यांनी ते सांग त्यांनी सांगितलेले होतं.
बरं, आता मुख्य तक्रार तुमची काय आहे सांगा.
तर तक्रार माझी समजा अशी आहे सर की ज्या ठिकाणी समजा त्यांनी सोयाबीनची मावती समजा किंवा ती हवा जे शासनाने समजा सांगितलेले आहे ते पंधरा सांगितलेले आहे सर, आणि ह्यांनीच समजा घ्यायला समजा सुरुवात केलेली आहे.
हां,
काही लोकांची हे काय करतात की सर हे जी समजा राजनिष्ठा ट्रेडर्स आहे, हे एक टेंडर हे काही लोकांची हवा बघत आहे आणि काही लोकांची हवा बघत नाहीत. ह्या ठिकाणी एक सर ह्या ठिकाणी काही लोकांची हवा बघत आहेत आणि काही लोकांची हवा बघत नाहीत.
नाही आपल्या हां हां
त्यांनी माझीही खुद हवा बघितलेली आहे, माझीही तेरा हवा बघ भरलेली आहे माझ्या सोयाबीनची.
नाही त्यांना पुढं द्यायचं ना पण.
तर ह्या ठिकाणी पंधरा हवा ही शासनाने जाहीर केलेली आहे. पंधरा हवा जरी त्या समजा जरी शासन ते, ते निर्णय समजा जर समजा नसेल समजा आला तर त्या ठिकाणी मी ही सोयाबीन वापस किंवा माझ्या समजा शेतकरी आहे मी माझा माल वापस घेऊन जाईल.
ठीक आहे, तुम्ही शेतकरी, एक एक यांची भूमिका तुम्हाला काय वाटतं? ठीक आहे, घुले यांचं म्हणणं बी ठीक आहे, त्यांची तक्रार आहे, निश्चित त्यांना वाटतं की याच्यात असं झालं, तर तुम्हाला काय वाटतं, काय असलं पाहिजे?
हां.
तर अ, मी एक महिन्यापूर्वी रजिस्ट्रेशन केलं होतं नाफेडसाठी, परंतु आ- अजून काही मेसेज वगैरे आणि फोन काही कॉल आलेला नाही तुमचं.
बरं, नाव काय तुमचं?
चंद्रसेन चाटे.
चंद्रसेन चाटे.
हां
किती किती नोंद केलेली तुम्ही? म्हणजे नोंद तर इथं आल्यावरच मारली, तर एक महिना झाला नोंद करून, पण आणखीन काही नाव आलेलं नाही, नंबर आले.
हां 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 हो हो काही नंबर आलेला नाही, म्हणून त्यासाठी चौकशी काय आलो होतो.
आपण बघू शकता इथं काही शेतकरी आहेत, परंतु या ठिकाणी आता जो हा वाद निर्माण होऊ लागलेला आहे, ज्या वादाकडे ना शासनाचं लक्ष ना लोकप्रतिनिधींचं ना कुठल्या सामाजिक क्षेत्रातल्या लोकांचंही आहे, तर यामध्ये दोघांमध्ये कुठेतरी वाद निर्माण होत आहेत.
भाऊ परत फोन लावतो, पाच मिनिट फोन लावतो.
मात्र याच्यातला मध्य साधावा लागेल. या ठिकाणी सोनी आहेत माझ्यासोबत. आपल्या इथं तुम्हाला या याची परवानगी भेटलेली आहे. आता दोन गोष्टी या शेतकऱ्यांची जी तक्रार आहे, एक तर हवाबद्दल किंवा मॉइश्चर ज्याला आपण म्हणतो, आणि दुसरी बारदाण्याबद्दल. नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
सर, गव्हर्नमेंटनी बारदाना जेवढा बारदाना दिलाय तेवढा आम्ही माल घेतलाय. आता बाकी बारदाना त्यांनी आज पाठवतो, उद्या पाठवतो, पंधरा दिवसांनी पाठवतो, ह्याच्यामध्येच हे महिनाभर टाईम गेला सर निघून. आणि शेतकरी भरपूर आहेत आणि बारदाना कमी पडायला लागलाय.
हां, त्यामुळं त्यामुळं
आता त्याला आम्ही काय आम्ही त्याच्यामुळं बारदानाला वारंवार लेटर दिलेत वरी, नाफेडमध्ये आम्ही लेटर दिलेत वरी की लवकर बारदाना पाठवून द्या, शेतकरी परेशान आहेत. आणि आम्हाला गव्हर्नमेंटने म्हणजे नाफेडनी बाराच्या वर मौचर घेऊ नका म्हणून सांगितले. बाराच्या नंतर बाराच्या वरी जर मौचर घेतलं ते कट्टा रिजेक्ट होऊन जिथं वेअरहाऊसला जातो तिथून माल आमच्याकडे परत येतो.
म्हणजे तुम्हाला परवानगी नाही आहे तशी असं.
हा, परवानगी नाही आहे. आता ह्या शेतकऱ्याचं म्हणणं तेरा मौचरचं घ्या, पण आम्ही त्यांना म्हणायला लागलो की आमच्याकडे बाराच्या वर मौचर आम्ही घेऊ शकत नाहीत.
आणि पंधरा
बरं, आता आता हे जे बारदाना आहे,
शासनानं
हा हा
बारदाना जर वेळेत नाही आला समजा आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन तसंच घरी राहिलं, आता तुम्ही तर घेऊ शकत नाही म्हणजे नसता न नसल्यामुळं, तर हे जर वेळ लागला आणि उद्या हे केंद्र बंद करण्याचं तुम्हाला सांगितलं तर शेतकरी अडचणीत येऊ शकतो.
आम्ही कसं घेणार आम्ही? हा हा हो, तर जसं हो बरोबर येतील ना सर अडचणीत, पण आता ते गव्हर्नमेंटचं जे जसं वरून आहे त्या पद्धतीने आम्ही काम करणार सर.
अगदी बरोबर आहे. आपण हे शेतकऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. फक्त या ठिकाणी येऊन आपल्याला भांडायचं नाहीये, आपल्याला मुख्य मुद्द्यावर हात घालावा लागेल. माझा असा प्रश्न आहे की जर एजन्सी सांगत असेल जाहीररित्या, शासनाला सांगत असेल की बारदाना दिल्याशिवाय आम्ही घेऊ शकत नाही आणि शासनानं बारदाना देण्यास इतका विलंब करून कदाचित उद्या सेंटर हे सगळे केंद्र बंद होतील आणि खरेदी बी बंद होऊ शकते, तर या शेतकऱ्यांचा माल विकायचा कुठं हा प्रश्न आहे. तर यासाठी खरं तर आपल्या सगळ्यांना किमान केस तालुक्यातील शेतकऱ्यांना संघटित होऊन यावर तोडगा काढावा लागेल. दोन गोष्टी, एक तर शासनानं जे मॉइश्चर आहे ते नेमकं खरं किती दिलेलं आहे, शासन तर इकडं मोठ्या आय टीत सांगताय जाहीररित्या की आम्ही पंधरा दिलं आणि जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील, आमदार खासदार मोठ्या जाहीररित्या सांगतायत सभेमध्ये वगैरे की आम्ही पंधराचा आता मॉइश्चर केलंय, शेतकऱ्याला खूप आम्ही आधार दिलाय. इकडं मात्र प्रत्यक्ष खरेदी करताना ते बाराच आहे, दुसरीकडं बारदानाच नाहीये. म्हणजे बघा कसं झालंय ते, पुढं तर ताट वाढलंय आणि नरड दाबून ठेवलंय असं म्हणावं लागेल, म्हणजे खाता बी येत नाही त्याला आणि इकडं तर ताट अगदी चांगलं वाढून ठेवलंय. म्हणजे शेतकऱ्याला परवडण्याच्या स्थितीत असलेला हा सोयाबीन शेतकऱ्यांना आता विक्री कुठं करावं हा प्रश्न पडलाय. एक तर दोन ते तीन वर्षापासून साठवणूक केलेलं आशेनं, कारण तीन हजारापासूनचा भाव कुठंतरी चारच्या पुढे मिळेल आणि आता शासनाच्या हमी भावानुसार चार हजार नऊशे मिळेल. यासाठी शेतकऱ्यांनी आपण बघू शकता हे सगळे शेतकरी खूप छोटे शेतकरी आहेत आणि या परिसरातील शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी कुठंतरी आता शासन आणि समाज यांच्यात मध्यस्थी साधावी लागेल आणि कुठंतरी एक नियमानुसार मध्य साधून याच्यावर तोडगा काढणं गरजेचं आहे.
बर सर, अजून एक मला बोलायचं आहे तुम्हाला.
एक एक हा
आता हे शेतकऱ्यांनी आज आज शासनाने बी म्हणजे गलती शासनाची बी नाही सर.
बर
आता दोन महिने झाले शासनाने जाहीर केले नाफेडवाल्यांनी की ऑनलाईन करा, खरेदी होणार आहे, ऑनलाईन करा. आज ह्या शेतकऱ्यांनी फॉर्म आणलाय भरायला, आज शेवट तारीख आहे आणि आज शेवटच्या तारखेला फॉर्म भरणं होईल का सांगा मला.
बर
त्याच्यासाठी सुद्धा लोक आम्हाला तक्रार करतात.
आ, अगदी अगदी बरोबर आहे. काही गोष्टी आता शेतकऱ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा त्यांच्यापर्यंत मेसेजेस जात नाहीत हे खरं आहे, पण गावातले जे कोणी बाकी लोक असतील त्यांच्यापर्यंत मेसेज जसं बाकी योजनांचे जातात तसं याचे सुद्धा मेसेजेस गावामध्ये तलाठी असतील किंवा यांनी देणं गरजेचं आहे, तरच हे होईल. नसा त्यांनी सांगितलं आज सहा जानेवारी आहे, आजची शेवटची तारीख आहे आणि आजच्या नंतर नोंदी न झालेल्या शेतकऱ्यांचे कदाचित माल घेतला जाणार नाही, याच्यात खरेदी केंद्राची बी चूक असू शकत नाही, मग भांडायचं कुणाला हा प्रश्न येतो. तर यासाठी आपल्या सगळ्यांना यामध्ये समन्वय साधावा लागेल आणि योग्य वेळी नोंदी करावं लागतील आणि शासनाकडं आपल्याला माल घालायचा आहे तर त्याची प्रोसेसही वेळेत पूर्ण करावी लागेल. आज बी आणि आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर कोणी शेतकरी राहिले असतील तर त्यांनी ऑनलाईन आज सहा तारीख आहे, ऑनलाईन आज संध्याकाळी बारापर्यंत मा माझ्या माहितीप्रमाणे कदाचित होऊ शकेल, ते नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून आपला जो सोयाबीन आहे राहिलेलं ते किमान या हमी भावात तरी आपल्याला नक्कीच विक्री करता येईल.
शेतकऱ्याला ऑनलाईन करायला ई पीक पाणी किती जणाला तुम्ही शंभर टक्के करायला सांगितली होती का? ई प ई पीक पाणीची आट होती खरेदी केंद्राला. किती शेतकरी आपल्याकडे शहाणे आहेत किंवा हुशार आहेत किंवा ज्यांना नॉलेज आहे त्याचं ई पीक पाणीचं?
बरोबर आहे, काही प्रॉब्लेम आहेत.
हां.
हां,
आणि दुसरी गोष्ट, ह्या खरेदी केंद्राची इमेज अशी झालेली आहे की त्यांची चाळणी एवढी बारीक आहे की एकही शेतकरी त्याच्यामध्ये पास होत नाही. कोण होते पास त्याच्यामध्ये?
पैसे बेचाळीसशेला भाव पडतोय ते चार हजारच्या भाव आतमध्ये प- पडतोय आपल्याला ते.
अरे नाही, आता शासनाला द्यायचाच नाही भाव, बरं का?
हम्म.
साहेब
ते शासनाने फक्त जाहीर केला
हं.
ऐकून घ्या, ऐका की तुम्ही
फक्त.
सांगा.
आता तुम्ही जे म्हणलात शासनाला माल घ्यायचाच नाही, अक्षरशः शासनाने कमी कमी हर एक सेंटरला सहा सहा सात सात हजार रुपये क्विंटल खरेदी झालाय आणि गव्हर्नमेंट शासनाने पेमेंट सुद्धा त्यांना त्यांच्या खात्यावर चौथ्या पाचव्या दिवशी सहाव्या दिवशी पेमेंट टाकले.
हो हो.
मग घ्यायचं कसं नाही सांगा मला, शासनाला द्यायचं कसं नाही?
तुमच्या शेवट तुमच्या शेवटच्या तारखेपर्यंत पंचवीस आणि सव्वीस टक्के टार्गेटच्या खरेदी होती, म्हणजे खरेदी झाली का ते?
ते नाही मग आता ते तो प्रॉब्लेम शासनाचा आहे, पण तुम्ही जर
<laughs>
आपण बघू शकतोय हा जो संभ्रम निर्माण होतोय हा दोन्हीकडूनच्या
शासनाला घ्यायचंच नाही म्हणायला लागलात तर ते गलत आहे ना.
नाही नाही,
अक्षरशः हो का यांच्या
बाजूने आहे.
शासनाला म्हणजे तुम्हा
इकडे
नाही काका.
मी मी तुम्ही तुम्ही कर्मचारी.
दोन मिनिट इकडे सर.